यानंतर बातमी येते अवकाळी पावसासंदर्भातील, कारण तासगाव तालुक्यातील वासुंदे गावात मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह तुफान गारपीट झाली आहे. लिंबाच्या आकाराचा गारा पडल्यानं आंबा, डाळिंब, मिरची आणि भाजीपाला यांसारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पहा, गारांचा मारा इतका तीव्र होता की अनेक झाडावर पानही शिल्लक राहिलेलं नाहीये. दिवसभर जाणवत असलेला उकाडा अचानक बदलून गारपीट आणि वादळी वाऱ्यांमध्ये परिवर्तित झाला, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती आणि चिंता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी संपूर्ण वर्षभर मेहनत करून वाढवलेली फळबाग आणि पिके काही क्षणात उद्ध्वस्त झाली.
मध्ये चक्क गाराचा पाऊस पडला, नुसत्या गारा आहे त्या गारा.
या गारपिटीमुळे गावात मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं असून प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
गावामध्ये चक्क गाराचा पाऊस पडला, नुसत्या गारा आहे त्या गारा. पाक शेतीची वाट लागलेली आहे. दिवस मावळला, आता अंधार पडला. या माझ्या डोसक्यात गारा पडल्या त्या आयऱ्यावाने, अशा गट्ट्यावाने माझ्या डोक्यात पिंगुळ आली ती. ह्या गारा बघा गारा. शेतकरी मित्रांनो, तासगाव तालुक्यामध्ये वासुंबे गावामध्ये मुख्यमंत्री साहेब बघा शेतीचं कसं नुकसान चालू आहे. शेतीला पाणी तर नाही, कॅनलला पाणी नाही, पण नुसत्या गाराचा पाऊस आहे. बघा ही परिस्थिती काय चालू आहे वासुंबे गावामध्ये. बघा शेतकऱ्याची कशी वाट लागली पाक आता. ह्या गारा त्या रस्त्यावरला बघा कसा खत पडला या.
वो खत कितना बड़ा.